आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. मकरसंक्रांतीनिमित्त कोथळीत महिलांचा रंगला हळदी कुंकवाचा कार्यक्रम. फनी गेम्ससह होम मिनिस्टरमध्ये महिलांनी केली धमाल. शिरोळ तालुक्यातील कोथळी येथे मकर संक्रांतीचे औचित्य साधून येथील जिनवाणी महिला मंडळाच्या वतीनं हळदी कुंकू कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. यावेळी फनी गेम्ससह होम मिनिस्टर हा रंगारंग कार्यक्रमही संपन्न झाला. येथील अण्णाभाऊ चौगुले सांस्कृतिक सभागृहात फनी गेम्सचं आयोजन करण्यात आलं होतं. तर महिला वर्गात अफाट लोकप्रियता मिळवलेल्या होम मिनिस्टर या कार्यक्रमाच्या धर्तीवर कोथळीतही होम मिनिस्टर कार्यक्रम घेण्यात आला. यामध्ये शेकडो महिलांनी आपला सहभाग नोंदवला होता. होम मिनिस्टर पैठणी साडीच्या पहिल्या क्रमांकाच्या मानकरी ठरल्या सौ रेखा पाटील, 2 नंबर सोन्याच्या नथीच्या मानकरी ठरल्या प्रतीक्षा खवाटे, तर 3 नंबरची चांदीच्या जोडवी पटकावली अंजू गंगाई यांनी. स्वाती आंबाडे आणि प्रतीक्षा दातार यांनी पुढाकार घेऊन हा कार्यक्रम सादर केला. तर प्रायोजक होते त्रिमूर्ती ज्वेलर्स आणि त्रिशला इसरांना. बक्षीस वितरण कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी तेजश्री पाटील या होत्या. ग्रुपच्या उपाध्यक्षा वर्षा जैन यांच्यासह भाग्यश्री बोरगावे, स्वाती इंगळे, दीपा पाटील, दीपा खवाटे, सोनिया इंगळे, सारिका बोरगावे, त्रिशला कुपाटे, मीना हाळे, सुषमा हाळे, आशा हुलकिरे, सुजाता पाटील यांच्यासह जिनवाणी महिला मंडळाच्या सदस्या मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. प्रास्ताविक करून आभार शर्मिला हुलकिरे यांनी मानलं. महानकार्य न्यूजसाठी कोथळीहून अभय वाळकुंजेसह सुभाष इंगळे.